या जीवनामध्ये जगण्यासाठी आपल्याला ऑक्सिजनची खूप गरज आहे आणि तो ऑक्सिजन आपल्याला प्रत्येक झाडापासून मिळतो, ते कोणतेही झाड असो. म्हणून त्या झाडाला जीव लावणं खूप महत्त्वाचं आहे. ते लहान झाड असो, मोठं झाड असो, आपल्याला त्यांच्यापासून ऑक्सिजन मिळतो म्हणून, आणि त्यांच्यावर आपलं जीवन आहे. आणि खरोखर या झाडाबरोबर काय नातं आहे आपलं, या गीतामध्ये सादर करतो. गीत स्वरचित आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. म्हणून प्रत्येक झाडाशी आहे आपलं नात, प्रत्येक झाडाशी आहे आपलं नात, प्रत्येक झाडाशी आहे आपलं नात. झाडच आहे खरं गण गोत, झाडच आहे खरं गण गोत, प्रत्येक झाडाशी आहे आपलं नात, प्रत्येक झाडाशी आहे आपलं नात, प्रत्येक झाडाशी आहे आपलं नात. झाडामुळेच आपण जिवंत, नाही तर झाला असता अंत. जर इथं झाडी नसती तर आपल्याला ऑक्सिजन मिळाला नसता आणि ऑक्सिजन न मिळाल्यामुळे सर्वांची हानी झाली असती. झाडामुळेच आपण जिवंत, नाही तर झाला असता अंत. ऑक्सिजन लागतो दिन रात, प्रत्येक झाडाशी आहे आपलं नात, प्रत्येक झाडाशी आहे आपलं नात. निसर्गाची देणगी मोठी, निसर्गाची देणगी मोठी, देणगी आहे सर्वासाठी, देणगी आहे सर्वासाठी. झाडाला जीव लावा भरपूर, प्रत्येक झाडाशी आहे आपलं नात, प्रत्येक झाडाशी आहे आपलं नात. झाडच आहे खरं गण गोत, झाडच आहे खरं गण गोत, प्रत्येक झाडाशी लावा, प्रत्येक झाडाशी आहे आपलं नात, प्रत्येक झाडाशी आहे आपलं नात. झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा, झाडाची ही कत्तल थांबवा, झाडाची ही कत्तल थांबवा. विनाकारण या झाडाची कत्तल बऱ्याच ठिकाणी होऊ लागली, म्हणून ही कत्तल थांबायला पाहिजे. की त्या झाडापासून आपण जिवंत आहोत आणि त्या झाडाची आपल्या भूमीवर खूप गरज आहे. ऑक्सिजनसाठी आपण पाहिलं असेल की कोरोना काळामध्ये ऑक्सिजन न मिळाल्यामुळे प्राण गमावे लागले. म्हणून झाडे लावा झाडे जगवा, झाडाची ही कत्तल थांबवा. मुगदल म्हणे जीवन जागा आनंदात, प्रत्येक झाडाशी आहे आपलं नात, प्रत्येक झाडाशी आहे आपलं नात. झाडच आहे आपलं गोत, झाडच आहे आपलं गोत, प्रत्येक झाडाशी लावा आपलं नात, प्रत्येक झाडाशी लावा आपलं नात, प्रत्येक झाडाशी लावा आपलं नात.